ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजीनाम्यानंतर पहा काय म्हणाले उदय सामंत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं भरघोस यश मिळाले आहे. यानंतर नवा मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात चर्चा सुरू असताना राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा राज्याचे राज्यपाल यांच्याकडे सोपवलेला आहे. या राजीनाम्यानंतर शिंदे यांचे शिवसेनेचे आमदार उदय सामंत यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पहा.
राजीनामा देणं ही प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्रिमंडळ आज बरखास्त झालेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब काम करतायत. तिन्ही नेते मंडळी एकत्र बसतील आणि योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील.
सर्वसामान्य शिवसैनिकाच्या मनात काय, आपल्या मनात काय?
पण शिवसैनिकाच्या मनात आपलाच नेता मोठा व्हावा हे असणार आहे ना, तसं भाजपाच्या लोकांच्या मनात त्यांचा नेता मोठा व्हावा आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये अ, मतभेद नाही.
महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने महाविकास आघाडीचा पराभव करत मोठं यश मिळवलेलं आहे. यानंतर विद्यमान सरकारची मुदत संपल्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. यानंतर नव्या सरकार स्थापनेसाठी वेग आले असताना याबद्दल आमदार उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.